हॅलो, नमस्कार सर्वांना. Vedika's kitchen आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बेसन बर्फी. त्यासाठी लागणारं साहित्य, बेसन पीठ घेतलंय मी एक वाटी, सुंठ घेतली आहे, काजू बदाम घेतले किसून सजावटीसाठी एक वाटी, साखर आहे, तूप आहे. आता सर्वात प्रथम आपण इथं पाक करणार आहे बर्फी करण्यासाठी. सो आता आपण या बाउलमध्ये साखर टाकून घेऊया. बघा, जास्त पाणी नाही टाकायचं कारण पाक हा खूप चिकट बनतो आणि तो आता आपण ठेवूया तिथे पाक करायला. बघा, आता मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण सर्वात प्रथम दोन पळी तूप टाकून घेऊया.
पुढं लय तोंड करू राहिली वेदिका. थांब.
बघा, आता आपण तूप टाकून घेतलेले आहे. आता तुपामध्ये आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये आपण बेसन पीठ टाकले. त्यानंतर आता ह्या सर्व गठोळ्या ज्या दिसत आहेत त्या सर्व आपल्याला फोडून घ्यायच्या आहे आणि चांगला गुलाबी कलर येऊस्तो ते भाजायचे. पाक टाकून घेऊ आपण. बघा, काजू बदामची भुकी टाकू. आता सुंठ टाकून घेऊ. त्यात तूप लावून घेतलंय. आता आपण सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊ.
बघा, हे असं आपण सेट करून घेतलंय. आपल्या वड्या तयार आहेत. गरम जेव्हा गरम असतं मिश्रण तेव्हाच आपण वड्या पाडून घ्यायच्या आणि डेकोरेशनसाठी तुम्ही पिस्ताही यूज करू शकता. मी इथे काजू बदाम यूज केलेले. Thank you. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही नहीं. मैंने सिक्के फेंके थे नदियों में.